भांबेडमधून अमोल रेडीज बोलतोय आणि हे माझे सगळं माझा मुलगा आहे आणि माझे सगळे नातेवाईक माचाळला आज माचाळ बघण्यासाठी आले होते. परंतु माचाळचं निसर्ग सौंदर्य आणि बदलणारं वातावरण बघून तर खुश झालेच, पण त्यांना दुःख या गोष्टीचं झालं की त्यांनी लोकांनी टाकलेल्या प्लॅस्टिकच्या बॉटल्स, फुटलेल्या दारूच्या बॉटल्स, ही प्लॅस्टिक हे सगळं जमा केलं आहे. हा तर त्यातला 0.1% भाग आहे, पण अख्खं माचाळ ह्या बेवड्यानी दारुड्यानी इथे वर येऊन खराब केलेलं आहे. बरं, दारू पितात ते पितात आणि दारूच्या बाटल्या फोडून जातात, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तर लांजा तालुका पोलीस स्टेशननी याची वेळीच दखल घेतली पाहिजे. तुम्ही दारू नक्की प्या, परंतु त्या बॉटल्स आपल्या आपल्या घरी परत घेऊन जा. मुचकुंदी ऋषींच्या तपोवनात तुम्ही आला आहात हे भान विसरू नका. ज्या मुचकुंदी ऋषीने कालयवन राक्षसाचा नुसत्या नजरेने भस्म केलं, त्यांची नजर तुमच्यावर आहे हे लक्षात ठेवा. भस्म व्हायचं नसेल आणि माचाळला भस्म करायचं नसेल तर या गोष्टी आम्ही आता हा 1.1% केलेला आहे. प्रत्येक माचाळाला येणाऱ्या लोकांनी यांचा आदर्श घेऊन पुढील वाटचाल करावी अशी मी माझ्या सगळ्या नातेवाईकांच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करतो.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.